तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये. तर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे पाच दिवसाच्या गणपतींचं विसर्जन. तर आता मी चाललो आहे मामांच्या इथे चाललो आहे गौरी मातेचं दर्शन घ्यायचे आणि गणपतीसुद्धा असतो, दहा दिवसाचा असतो, एक गावाचा एक गणपती असतो. तर आता आपण त्याचं पण दर्शन घेऊ. तर आता भेटू आपण डायरेक्ट मामांच्या तिथं, चला.
तर मित्रांनो आता चाललो, तर आता आपण जाऊ गौरी मातेचं दर्शन घेऊ, नंतर गणपती बाप्पाचं पण घेऊ. एकच गणपती असतो गावाचा. तर मित्रांनो चला आता जाऊ मंदिरामध्ये, कृष्णाचं पण दर्शन घेऊ आणि गौरी मातेचं पण घेऊ.
मित्रांनो श्रीकृष्णाचा आणि गौरी मातेचं दर्शन तर घेतला, तर आता जाऊ आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो आता आलो तो कृष्णा मंदिर, तर आता जातो गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ मंदिरामध्ये.
आज प्रत्येकाच्या घराघरामध्ये आपल्या बाप्पाचे आगमन झाले, पण पनवेलमधील मोहो गावामधील मोहो गावात गेल्या एकाहत्तर वर्षापासून एक गाव एक गणपतीची प्रथा चालू आहे. गावाच्या मधोमध असलेल्या हनुमान मंदिरात जवळ बाप्पा बसवतात, पण एकाहत्तर वर्षापासून चालू असलेली ही परंपरा आता किती वर्ष टिकते हे बघण्यालायक आहे.
मित्रांनो मामांच्या तर निघलो मी, दर्शन वगैरे घेतला, तर आता जातो घरी. तर आता भेटू आपण विसर्जनाला पाच दिवसाच्या गणपतींच्या. आणि समोरचं क्लायमेट बघू शकता, एकच नंबर, प्रबळगड कलावंती. तर मित्रांनो आता आलो मी मामांचीतून, तर खूपच टाइम झालाय मला. तर आता मला जायचे विसर्जनाला जायचे पाच दिवसाच्या गणपतींच्या. तर आता साहिल गेलाय पुढे, त्याला सांगतो एक दोन व्हिडिओ काढायला. तर मी लवकर गेलो तर मीच काढतो. तर आता भेटू आपण डायरेक्ट विसर्जनाला.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझो वाली तो हे गणराया.
तुझे तो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझ ओवाळी तो हे गणराया.
या लडखडत्या जगण्यावर झुंजाया देव, त्या तळमळत्या कायेला आधार तू. या लडखडत्या जगण्यावर झुंजाया देव, त्या तळमळत्या कायेला आधार तू. तुझ आरस हर्षाने भक्ती मन साजे, तुझ आधार उद्धार जय घोष राजे. तुझ्या छायेची सावली सारवरे, नको दुःखाची कावड आवर रे.
गणराया तूच आम्हा सावर, तुझ्या मायेची चादर पांघर. गणराया तूच आम्हा सावर, तुझ्या मायेची चादर पांघर. कन्या लाल शेंदुरी थाट माझ्या गणपती रायाचं. बाप्पा नव्हते घरात त्याला मुष्काची साथ निवेद एकवीस मोदकांचं. गोड मानुनी केर आमुची सेवा साऱ्यांच्या चोंघाळत. घट बांधून ठेव नात्याची गाठ हेच सगळ मंगल.
तुझ्या कृपेन उद्धार साकार रे, दूर सारून अंधार सावर रे.
गणराया तूच आम्हा सावर, तुझ्या मायेची चादर पांघर.
ए स्वप्ना, ए स्वप्नील.